बाहेरगावी देवदर्शनाकरिता गेलेल्या महिलेच्या घरातील मागील खिडकी उघडून अज्ञातांनी सोन्याच्या दागिन्यांचा डबा घेऊन गेले. सदरचा डबा विजयनगर पंचवटी येथील गॅरेज समोर गॅरेज मालक यांना सापडल्याने त्यांनी तो प्रामाणिकपणे पंचवटी पोलीस ठाणे येथे जमा केला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एक ऑगस्टला महालक्ष्मी टॉकीज मागे दिंडोरी रोड पंचवटी येथील राहणाऱ्या कमलाबाई पंवानी या देवदर्शन करण्यासाठी बाहेर गेले असता त्यांच्या घरात एका डब्यात ठेवलेल्या सोन्याची व चांदीचे दागिने, नाणे तसेच रोख रक्कम असलेला डबा चोरी करून हा डबा विजयनगर येथील गॅरेजच्या समोर गॅरेज मालक तुषार प्रभाकर आढाव यांना मिळून आला. उघडून बघितला असता त्यात मुद्देमालासह एल I C पावती आढळून आली. त्यावरून तुषार आढाव यांनी पोलीस शिपाई अमित शिंदे यांना फोन करून हकीकत सांगितली असता सदर डबा पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्याशी संपर्क करून सदर डबा पोलिसांच्या ताब्यात दिला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाने पोलीस उपनिरीक्षक वर्षा पाटील यांनी एल I सीच्या पावतीच्या आधारे कमलाबाई पंवानी यांचा शोध घेऊन मुद्देमाल त्यांचाच असल्याची खात्री करत तुषार आढाव यांच्या हस्ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या समक्ष कमलाबाई पंवानी यांच्या ताब्यात देण्यात आला. डब्बा पळून नेणाऱ्यांचा पंचवटी पोलीस तपास करीत आहे. पंचवटी पोलीस ठाणे येथे गॅरेज मालक तुषार आढाव व त्यांच्या कुटुंबियांचे प्रामाणिकपणाबद्दल वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या हस्ते त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पंचवटी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक वर्षा पाटील, पोलीस शिपाई अमित शिंदे व अधिकारी अंमलदार तसेच श्रीमती कमलाबाई पंवानी यांचे कुटुंबीय उपस्थित होते. कमलाबाई पंवानी यांनीही तुषार आढाव व त्यांच्या कुटुंबियांचे तसेच पोलिसांना पेढा देऊन सत्कार करीत आभार मानले. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.